भोगावती महाविद्यालय कुरुकली परिसरात पोलिसांची विशेष मोहीम, अकरा वाहन चालकांवर कारवाई. भोगावती महाविद्यालय कुरुकली परिसरात रोड रोमियो प्रवृत्तींवर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष पोलीस कारवाई करण्यात आली. बी धीरज कुमार, अपर पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाद्वारे ही मोहीम राबवण्यात आली. कारवाई दरम्यान ट्रिपल सीट वाहतूक उल्लंघनाच्या आठ तर विनापरवाना वाहन चालकाच्या तीन प्रकरणांसह एकूण अकरा प्रकरणांवर कारवाई करून अकरा हजार पाचशे दंड आकारण्यात आलाय. महाविद्यालयाबाहेर विनाकारण थांबून गोंधळ, हुल्लडबाजी करणाऱ्या दहा युवकांवर महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे अकरा ऑब्लिक एकशे सतरा नुसार समज देऊन कारवाई करण्यात आली असल्याची माहिती पोलिसांनी दिली. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक नाथा गळवे तसेच पोलीस अंमलदार रफिक आवळकर आणि दिग्विजय पाटील यांनी सहभाग घेतला. मोहिमेचे मार्गदर्शन किशोर शिंदे, पोलीस निरीक्षक, करवीर पोलीस ठाणे यांनी केले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.